नमस्कार मंडळी, परत एकदा मनपूर्वक आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सो आजची रेसिपी तर तुम्ही बघितली आहे आणि ह्याचबरोबर झणझणीत चमचमीत मिसळपाव आज आपण बनवणार आहोत. तर चला, मिसळ बनवण्यासाठी इथे मी टोपामध्ये मस्तपैकी आपले मटकी घेतलेली आहे. ही हलकी मोड आलेली मटकी आहे, कारण की मला हीच भेटली अवेलेबल, सो मी हीच घेतलेली आहे. अगदी जास्त मोड नाही आहे त्याला, थोडे थोडेसेच आहेत. तर ह्यामध्ये मी पाणी टाकून हे स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेते आणि ही आता बाजूला ठेवून घेते मी. आणि आता आपल्याला मिसळसाठी जे काही साहित्य लागणार आहे आपण ते तयार करणार आहोत. प्रथमतः आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर ह्यासाठी मी सुरुवातीला कांदा घेते. एक मीडियम साईजमध्ये कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. लांब साईजमध्ये कट करायचा आहे, तुम्हाला हवा असेल तशा साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. एक टोमॅटो घेतलेला आहे मी आणि टोमॅटो देखील आपल्याला सेम कट करायचा आहे. आणि ह्यामध्येच मला जास्त नाही पण अगदी थोडासाच मी इथे खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. सुकं खोबरं वापरलेलं आहे आपण. तर तुम्ही हे सर्व कांदा आणि खोबरं सेपरेटली भाजून घेतलं तरीही चालेल. आणि लसूण घेतलेला आहे, त्याचबरोबर एक इंच आल्याचा तुकडा देखील आपण इथे घेतलेला आहे. आता हे संपूर्ण साहित्य जे आहे आपल्याला व्यवस्थित टोपामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर आता मी पातेल्यामध्ये तेल टाकते. अगदी छोटा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे आणि त्यावर हे संपूर्ण साहित्य आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर गॅस सर्वप्रथम मी स्लो ठेवलेला आहे. आता मी गॅस मध्यम आचेवर ठेवते आणि पटकन हे जे आपलं वाटणाचं साहित्य हे व्यवस्थित भाजून घेते. अगदी चार ते पाच मिनिटात सारण आपलं व्यवस्थित परतवून झालेलं आहे. तर आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थंड करून नंतर हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तर आता आपल्याला हे थंड झाल्यावर वाटून घ्यायचं आहे. आता त्याच टोपामध्ये मी तेल घालून घेणार आहे एक्स्ट्राचं. हे मिक्सरमध्ये बघा मी वाटून घेतलेलं आहे वाटण. तर यामध्ये आपल्याला दोन ते तीन पळी तेल घालून घ्यायचं आहे एक्स्ट्रा. आणि ह्यामध्येच आपल्याला वाटलेलं वाटण जे आहे ते घालून घ्यायचं आहे. आणि वाटण व्यवस्थित आधीच आपण परतवून मगच वाटलेलं आहे, त्यामुळे वाटणाला इथे तेल सोडायला जास्त वेळ लागत नाही, लगेचच आपलं वाटण तयार होतं यामध्ये. तर वाटण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी, बघू शकता आपण. आणि गरम गरम मिसळ नेहमी सर्व केली तर खूप टेस्टी लागते, कारण की गरम गरम मिसळचा अरोमा खूप छान येतो, त्यामुळे भूक आणखी लागत असते. तर ह्यामध्ये आता मी मिरची पावडर घालून घेतलेली आहे. सो तुम्हाला हवं असेल तेवढंच तिखट यामध्ये घाला. आता यामध्ये मी चमचाभर हळद देखील घालून घेतलेली आहे. हे सगळं व्यवस्थित परतवून घेते आणि वाटण खूप छान दिसतंय आपलं, बघू शकता आपण.
रंग देखील खूप छान आलेला आहे वाटणाला. आणि यामध्ये तुम्हाला हवं तेवढं क्वांटिटीमध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. जेवढा तुम्हाला रस्सा हवा आहे मिसळसाठी तेवढं तुम्ही इथे पाणी यूज करू शकता. तर मी आता वाटण जे आहे हे बघा व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे आणि बाजूने बघा तेल लगेचच सुटलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे परत एकदा मी व्यवस्थित एकजीव करून घेते. आणि आता यामध्ये मी वाटलेल्या मिक्सरमधलं जे वाटण होतं आपलं त्याचंच पाणी इथे घातलेलं आहे थोडंसं सुरुवातीला. आता आपल्याला हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला आपली धुतलेली जी मटकी आहे ती घालायची आहे. तर मटकीची एक रेसिपी देखील मी अगोदर अपलोड केलेली आहे, ज्यामध्ये आपण मटकी जी आहे ही आधी सुरुवातीला उकळ काढून घेतलेली आहे हळद मिठामध्ये. ती रेसिपी देखील तुम्ही आवर्जून जाऊन नक्की बघा. तर आता यामध्ये मी क्वांटिटीप्रमाणे पाणी वाढवून घेते, जेवढा मला रस्सा हवा आहे त्या त्याप्रमाणे इथे मी पाणी घातलेलं आहे. तर आता व्यवस्थित आपल्याला पंधरा ते वीस मिनिटे याला उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी मटकी आहे यामध्ये व्यवस्थित कुक होईल. मटकी शिजू द्यायची आहे आपल्याला चांगली. तर बाजूला बघू शकता तुम्ही कट किती भारी आलेला आहे वरती आणि सुंदर कटासोबत आता याला पटकन उकळी देखील घेऊयात आपण काढून. तर तुम्हाला मिसळपाव आवडतो की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मिसळपाव आहे ना खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवतात, एकच पद्धत नाही आहे, अशा खूप वे वेगवेगळ्या पद्धती आहे यामध्ये आपण मिसळ सर्व करतो. सो त्यातलीच मी ही दुसरी पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. एक अगोदर मी रिप रेसिपी अपलोड केलेली आहे, ती आवर्जून जाऊन नक्की बघा चॅनलवर. तर मस्तपैकी आपल्या मिसळला उकळी आलेली आहे. आणि प्लीज जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून नेक्स्ट रेसिपी अपलोड होताच तुम्हाला नोटिफिकेशन नक्की येईल. तर आता यामध्ये मी चमचाभर गरम मसाला घालून घेतलेला आहे. आता हे पण व्यवस्थित मिक्स करूयात आपण. आणि गरम मसाल्याची क्वांटिटी किती ठेवायची हे तुमच्यावर आहे. तर मी एक छोटा चमचा यामध्ये भरून गरम मसाला टाकलेला आहे आणि इथे आपली मस्तपैकी मिसळ जी आहे ही तयार झालेली आहे. सर ही बघा किती मस्त सुंदर असा कट आलेला आहे आपल्या मिसळला आणि मटकी पण मस्तपैकी शिजलेली आहे. तर आता यावर आपण बारीक चिरलेला कोथिंबीर घालून ही सर्व करूयात.
आणि ही रेसिपी माझी तुम्हाला आवडली की नाही मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची पद्धत कोणती आहे ही माझ्यासोबत नक्की शेअर करा. तुम्ही कशा प्रकारे मिसळ बनवता, कारण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने मिसळ बनवली जाते. सो त्यातलाच हा एक प्रकार मी तुमच्यासोबत आज शेअर केलेला आहे. तर आता मस्तपैकी गरमागरम मिसळ आपण सर्व करूयात आणि गरम गरम मिसळ खाल्ल्यावरच ती खूप टेस्टी लागते. आणि कट बघा किती सुंदर कट आलेला आहे. यावर मस्त कांदा टाकून लिंबू पिळून वरून आपलं फरसाण घालून पावासोबत तुम्ही ही मिसळ एन्जॉय करू शकता. तर इथे मस्तपैकी आपले मिसळपाव ही रेसिपी तयार झालेली आहे. अशी मिसळ बनवून तुम्ही गरमागरम सर्व करू शकता. आणि ह्याचबरोबर जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. याचबरोबर जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आपण अशाच काही नेक्स्ट रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.